मधुबाला, ज्यांना भारतीय चित्रपटसृष्टीतील एक अनमोल रत्न मानले जाते, यांचा जीवनप्रवास रोमांचक आणि संघर्षमय होता. त्यांचा जन्म 14 फेब्रुवारी 1933 रोजी दिल्लीमध्ये एका गरीब पठाण मुस्लिम कुटुंबात झाला. त्यांचे मूळ नाव मुमताज जहाँ बेगम देहलवी होते. लहानपणापासूनच त्यांच्यात अभिनयाची आवड होती आणि अत्यंत कमी वयात त्यांनी चित्रपटसृष्टीत पाऊल ठेवले. प्रारंभिक जीवन आणि करिअर. मधुबालाच्या वडिलांनी त्यांच्या कुटुंबाला दिल्लीतून मुंबई स्थलांतर केले, जेव्हा मधुबाला फक्त 9 वर्षाच्या होत्या. लहान वयातच त्यांनी चित्रपटांमध्ये काम करायला सुरुवात केली. 1942मध्ये बसंत या चित्रपटात त्यांनी बालकलाकार म्हणून काम केले. त्यानंतर त्यांची कारकीर्द हळूहळू उंचावत गेली. यशाचा शिखर. मधुबाला यांना खरी ओळख मिळाली ती 1949मध्ये महल या चित्रपटातून. या चित्रपटातील आएगा आनेवाला हे गीत प्रचंड लोकप्रिय ठरले आणि मधुबाला रातोरात सुपरस्टार बनल्या. त्यानंतर मुघल ए आझम, चलती का नाम गाडी, बरसात की रात, हावडा ब्रिज यांसारख्या अनेक यशस्वी चित्रपटांमधून त्यांनी भारतीय चित्रपटसृष्टीत आपला ठसा उमटवला. वैयक्तिक जीवन. मधुबालाचे वैयक्तिक जीवन काहीसे खडतर होते. त्यांचे दिलीप कुमार यांच्याशी असलेले प्रेमसंबंध चर्चेत होते, परंतु काही कारणांमुळे हे नाते टिकू शकले नाही. 1960मध्ये त्यांनी किशोर कुमार यांच्याशी विवाह केला. आरोग्यविषयक समस्या आणि मृत्यू. मधुबाला यांच्या हृदयात जन्मतः विकार होता. तरीही त्यांनी अनेक वर्षे यशस्वीरित्या चित्रपटात काम केले. मात्र हळूहळू त्यांची तब्येत खालावत गेली. शेवटी 23 फेब्रुवारी 1969 रोजी अवघ्या 36व्या वर्षी त्यांनी जगाचा निरोप घेतला. वारसा. मधुबालाच्या सौंदर्य आणि अभिनय आणि करुणामय व्यक्तिमत्वामुळे त्या आजही लाखो चाहत्यांच्या हृदयात जिवंत आहेत. त्यांच्या अभिनयाचा ठसा आजही चित्रपटसृष्टीत कायम आहे. मुघल ए आझममध्ये त्यांची अनारकलीची भूमिका अजूनही एक अमर कलाकृती मानली जाते. मधुबाला या केवळ एक अभिनेत्री नव्हत्या, तर त्यांच्या आयुष्याची कथा संघर्ष, प्रेम, दुःख आणि अमर यशाची आहे. कुटुंबाची जबाबदारी लवकरच मधुबालावर येऊन पडली होती, ज्यामुळे त्यांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष झाले. मात्र त्यांचे अंगभूत कौशल्य, आत्मविश्वास आणि कामातील समर्पणामुळे त्यांनी कमी वयातच हिंदी चित्रपटसृष्टीत आपले नाव कमावले.
मधुबालाचे बालपण गरिबी, संघर्ष आणि कष्टाने भरलेले होते. वडिलांनी त्यांना मोठं करण्यासाठी कठोर निर्णय घेतले, ज्यामुळे त्यांच्या आयुष्यातही बालपणाची गोडी कमी झाली. त्या वडिलांच्या कडक निर्णयात वाढल्या आणि त्यांना स्वतःचे निर्णय घेण्याची फारशी संधी मिळाली नाही. मधुबालाचे बालपण जरी संघर्षमय असले तरी त्यांच्या अभिनयातील नैसर्गिक कौशल्यामुळे त्या लवकरच एका यशस्वी अभिनेत्री बनल्या. त्यांच्या जीवनातील या सर्व कठीण परिस्थितींनीच त्यांना अधिक खंबीर आणि सक्षम बनवले.